नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Paris पॅरालिम्पिक स्पर्धेत तिरंदाजीमध्ये कांस्य पदक मिळवणारी ही हसतमुख जोडी आहे शीतल देवी आणि राकेश कुमार. दोन्ही हात नसलेले शीतल देवी आणि पाठीचा आजार असल्याने व्हीलचेअरवरील राकेश कुमार यांचे यश यांचे हे यश नक्कीच कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे. त्यांनी अपंगत्वावर मात करून यशाचा यशाला गवसणी घालणे सर्वांसाठी प्रेरणादायक आहे. आपण धडधाकट असूनही रोजच्या जीवनात नेहमीच काहीतरी रडगाणं सुरू असते. खरे तर यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखे आहे. त्यांनी देशासाठी पदक मिळवून आपल्याला आनंद व्यक्त करण्याची संधी दिली आहे. आपणही त्यांना त्यांच्याप्रमाणे शक्य होईल त्याप्रमाणे इतरांसाठी आनंद वाटून समाधानी जीवन जगण्याचा प्रयत्न करायला हवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.